maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. सानगडी येथील मुख्य रस्ता अतिक्रमणाच्या विळख्यात, नागरिकांकडून कारवाईची मागणी. साकोली तालुक्याच्या ग्राम सानगडी येथील गजानन मंदिर ते लाखांदूर रोडकडे जाणाऱ्या मुख्य डांबरीकरण रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढलेले आहे. हार, फुले, फळ, चहा, भेळ, जनरल स्टोअर, चायनीज अशा आदींच्या टपऱ्यांसह प्रवासी वाहतूक करणाऱ्या काळी पिवळी जीप, ऑटो रिक्षा यांच्या बेशिस्त पार्किंगमुळे हा मुख्य रस्ता मोठा अरुंद बनलाय. त्यामुळे प्रवासी तसेच नागरिकांना आपला जीव मुठीत धरून जाण्याची वेळ आली आहे. तर दुसरीकडे रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी होत असून अनेक अपघात झाल्याचं प्रतिष्ठित नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. सानगडीतील गजानन मंदिर ते लाखांदूर रोडकडे जाणाऱ्या या मार्गावर नागरिकांची मोठी वर्दळ असते. तर साकोलीपासून अर्जुनी मोरगाव आणि लाखांदूरकडे जाणारी वाहतूक देखील याच मार्गाने होत असते. त्यामुळे या मार्गावर वाहनांची प्रचंड गर्दी असते. मात्र चौबाजूने लागलेल्या छोट्या मोठ्या विक्रेत्यांच्या अतिक्रमणामुळे मोठा रस्ता अरुंद झाल्यानं एखादा मोठा अपघात झाल्यास जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे अतिक्रमण पथकाकडून लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, सानगडी, भंडारा.
अवैध अतिक्रमण हे व्हायला नको. ज्यांना कोणत्या रोजगारा वगैरेसाठी बा संधी पाहिजे आहे, जागा पाहिजे, त्यांनी रीतसर अर्ज करून त्या ठिकाणी शासनाकडून ती जमीन मागायला पाहिजे. वाटेल तिथे आपण अतिक्रमण करणे आणि जागा विस्कळीत करणे किंवा गावाचा नकाशाच विस्कळीत झाल्यासारखं होते. त्याच्यामुळे ते माझ्या तरी दृष्टीने अयोग्य आहे.
का म्हणता येईल, ग्रामपंचायतकडून अतिक्रमण धारकांना प्रोत्साहन देण्यात येते का?
नाही, आता एवढा तर आपल्या लक्षात नाही. आणि का म्हणून ग्रामपंचायत अतिक्रमणधारकांना प्रोत्साहन देईल?
काय अपेक्षा काय आहे तुम्हाला? म्हणजे ग्रा- अ, अतिक्रमण काढायला पाहिजे ग्रामपंचायतने.
नाही नाही, अवैध अतिक्रमण काढायलाच पाहिजे. गरजूंना मग जागा निश्चित करून त्यांनी जर मागणी केली त्या पद्धतीनं ते काढायला पाहिजे.
ग्रामपंचायतने पुढाकार घेऊन अतिक्रमण काढायला पाहिजे.
घरगुती नाही, पण हॉटेलिंग जे आहे किंवा जे व्यवसायाच्या दृष्टीनं आहे, तर ते आहे अतिक्रमण. याआधी आपण अतिक्रमणासाठी नागपूरलासुद्धा पत्र दिले होते, नागपूर विभागामध्ये, परंतु त्यांनी आपण पत्र देऊनही लोकांना आपण पत्र दिले जिथे जिथे अतिक्रमण आहे, लोकांचे अर्ज आहेत आपल्याकडे अतिक्रमण बाजूला करावं म्हणून, परंतु आपल्या अतिक्रमण ते थंड बस्त्यात त्यांनी काम बंद केलं. कुठल्या प्रेशरनी केलं मला माहिती नाही, परंतु ते नंतर आम्हाला पत्र दिले, ग्रामपंचायतला पत्र दिलं, लोकांना पत्र दिले की हे अतिक्रमण हटवा. लोकांनी काही लोकांनी हटवले, काही लोकांनी तसेच ठेवले, परंतु मग ते प्रोसेस पूर्ण बंद झाली. त्यानंतर आम्ही चौकशी केली असता त्यांनी असे उडवाउडवीचे उत्तरे दिले. त्याच्यामुळे ग्रामपंचायत काढायला तयार आहे, आमचा काही प्रॉब्लेम नाही. लोकांनी सहकार्य करावं. मी आजही ग्राम अतिक्रमण काढायला तयार आहे.